आपण शेंगदाणे भाजून घ्यायचं आपण. शेंगदाणे भाजून घ्यायचं आपण. शेंगदाणे भाजून घेतलं आपण, आता काढणार आहे. आपण मिरच्या कापून घेतले. मिरच्या कापून घेत आता आपण तेल टाकणार आहे. भाजून घ्या मिरच्या. हे आपण मिरच्या तेल टाकून भाजून घेणार आहे. आणि ही आमच्या गावची पद्धत आहे मिरच्या मिरचू बनवायची. शेंगदाणे जिरं टाकणार आहे. टाकणार आहे. आपण अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आपल्याला आपल्या अंदाजानुसार. अजून थोडा भाजू द्यायचा आपण मिरच्या. शेंगदाणं, जिरं आणि हे घेतलं आहे हळद. आपण हे मिक्सरला काढणार आहे. आता आपण मीठ टाकणार आहे. आपण हे भाजून घेणार आहे मीठ टाकून थोडं. आता आपण ह्यात थोडंसं भाजून घेतले. आपण ह्यात ते मसाला टाकणार आहे शेंगदाण्याचा, जिऱ्याचा आणि हळदीचा. आपण हे भाजून टाकलंय. आता आपण लिंबू टाकणार आहे. आपण हे थोडंसं लसूण चेचून टाकलं बारीक करून. एक लिंबू पण टाकलाय आपण ह्यात. ही कमी गॅसवर थोडंसं पाच दोन मिनटं हलवून घ्यायचं आपण आणि आपलं मिरचू खाण्यासाठी रेडी. थोडा पाण्याचा शिंतोडा टाकायचा आणि झाकून ठेवायचं. पाच मिनटं आपण झाकून ठेवलं होतं. आता आपण खोलणार आहे. हे बघा आपलं मिरचू कसं झालं बघा, खाण्यासाठी रेडी. Thank you. Like करा, सबस्क्राईब करा, नक्की करा सबस्क्राईब. तुमच्या सपोर्टची गरज आहे.